पळसदेव बाजारमध्ये फिरत असताना आपल्यासोबत काही शेतकरी वर्ग या ठिकाणी, शेतकरी वर्ग जवळजवळ आसपासच्या 10 ते 15 गावाचा शेतकरी वर्ग या ठिकाणी असतो. आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊयात. आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी वर्गातील तरुण शेतकरी आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
डाळच 3.
डाळज नंबर 3. दादा, काय वाटतं तुम्हाला इंदापूर तालुक्यामध्ये 10 वर्षामध्ये तरुणांसाठी काही उद्योग आले काय?
उद्योग तसे आलेत, पण आता सध्या तरी.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार नेमका यावेळीचा कोण व्हावा? तुमची पसंती नेमकी कोणाला द्याल?
दत्ता भरणे.
दत्ता मामा आता 10 वर्षे होते की, काय वाटतं तुम्हाला?
अजून एक संधी मामाला द्यावी.
अजून एक द्यायची.
हा.
काय वाटतं, विकास होईल का इथून पुढे परत?
होईल ना.
होईल. एकंदरीत युवा पिढीचं असं म्हणणं आहे, दत्तात्रय मामा भरणे या ठिकाणी 10 वर्ष आमदार होते आणि इथून पुढे सुद्धा अजून त्यांना एकदा या ठिकाणी संधी दिली पाहिजे. आपल्यासोबत अजून काही या ठिकाणी विक्रेते बसलेले आहेत. आपल्यासोबत काका आहेत. काका नमस्कार, गाव कोणतं?
पळसदेव.
पळसदेव. काका, काय वाटतं तुम्हाला इंदापूर तालुक्यामध्ये 10 वर्षामध्ये विकास होतोय का?
एक नंबर.
एक नंबर. काय वाटतं, पसंती कुणाला दिली? उमेदवार जर उद्या तुतारीचा उमेदवार फिक्स झाला, हा घड्याळाचा उमेदवार फिक्स आहे, नेमकी पसंती कुणाला द्यायची?
दत्ता मामा भरणे.
का बरं दत्ता मामा? 10 वर्ष होते की, नेमकं का पसंती त्यांनाच का?
40 वर्षाचा विकास एकदा भरून काढलाय मामा.
भरून काढलाय. काय वाटतं, एकंदरीत विकास काय काय झाला तुमच्याकडे?
आमच्याकडे रस्ते झाले, गावातला मोठा हायवे रस्ता झाला मोठा चौपदरीकरणाचा, गावच्या स्कीम झाल्या पाण्याच्या, एक नंबर व्यवस्थित काम.
अजून काय अपेक्षा राहिली का असं की दत्ता मामांनी तुमची ती पूर्ण करायची?
खेडोपाडीच्या वस्तीच्या अडचणी राहिलेल्या आहेत, तेवढे ते यावेळेस सोडून घेतले जातील.
एकंदरीत एकंदरीत काकांचं असं म्हणणं आहे, 20 वर्षामध्ये जो विकास खुंटला होता तो विकास गेल्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी झालेला आहे.
100% करतील मामा.
आपल्यासोबत बटाटा विक्रेते किंवा या ठिकाणी विक्रेते बसले. दादा नमस्कार.
नमस्ते.
गाव कोणतं?
इंदापूर.
काय वाटतं इंदापूर तालुक्यामध्ये यावेळीचा उमेदवार कोण असेल?
तुतारी कसं कोणी.
तुतारीपासून अजून समजा उद्या हर्षवर्धन पाटील जर तुतारीमध्ये गेले, तुमचे मतदान असेल का?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील. का बरं हर्षवर्धन पाटील? तर प्रदीप मामा जगदाळे, तर प्रवीणभाई माने.
द्यायचा, एकदा चान्स द्यायचा पाटलांना.
पाटलांना चान्स द्यायचा. एकंदरीत या दादाचं असं म्हणणं आहे की पुन्हा एकदा या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांना पुन्हा एकदा चान्स आपण या ठिकाणी द्यायचा. आपल्यासोबत आजी देखील आहेत. आजी नमस्कार. 1,500 जमा झाले का?
नाही झाले.
नाही झाले. का बरं नाही झाले?
काय माहित.
का बरं, म्हणजे तुम्ही प्रोसेस केली नाही का?
केली.
केली, पण तरी जमा झाले नाहीत?
नाही झाले.
मग तुम्ही आता दुसरा काय पर्याय आहे का? बँकेत जाऊन आले का?
हा.
एकंदरीत आजीचे जे 1,500 आहेत, जे शासनाने आता प्रत्येक महिलेसाठी या ठिकाणी जमा करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, ते आजींच्या या ठिकाणी जमा नाहीत. आपल्यासोबत अजून काही शेतकरी वर्ग या ठिकाणी, आपले युवा शेतकरी आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
लोणी देवकर.
लोणी देवकर. काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा वेळेस आमदार कोणाला करायचं आपल्याला?
नाही तसं सांगता येत.
का बरं, का बरं? म्हणजे असा कुठला तरी एखादा चेहरा असेल ना, चार वर्ष आपल्या इंदापूरमध्ये चार चेहरे आहेत, हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय मामा भरणे, प्रवीण भैया माने, आप्पासाहेब जगदाळे, दोन चार चेहरे आहेत. नेमकी पसंती कोणाला द्यायची तुम्हाला?
त्या वेळेला बघू कोण कुठल्या पक्षात जातोय, कशा उमेदवारी पडते त्यावेळेस.
पण तुम्ही एकंदरीत नाराज कोणावर आहे आता?
नाही, तसं नाही नाराज किंवा असं, ज्यावेळेस उमेदवारी कोण कुठल्या पक्षात जाईल आणि कशा उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेस आम्ही आमची भूमिका ठरवू.
एकंदरीत दादाचं असं म्हणणं आहे की ज्या वेळेस कुठला कोणाचा प्रवेश किंवा कोण कोणत्या पक्षामध्ये जाईल यावेळेस आम्ही आमची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करू. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी आहेत, आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी विचारू. आपल्यासोबत आजी आहेत. आजी नमस्कार, गाव कोणतं?
पळसदेव.
आजी, 1,500 जमा झाले का तुमचे?
झालं की.
1,500 जमा. सरकारवर खुश आहे की आता?
हा, खुश आहे.
अजून काय अपेक्षा आमच्या सरकारकडे?
आता काय नाही अपेक्षा, तेवढीच अपेक्षा आहे.
आता काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण झालं पाहिजे?
आता मला काय तसलं सांगायचं.
मतदान करता का तुम्ही? मतदान तुम्ही कोणाला मतदान केलं गेले वेळी?
हा. मोदीला.
मोदीला. मोदी गेल्या वेळेस आता आपल्या इंदापूरमध्ये गेल्या वेळेस हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय मामा भरणे होते, नेमके मतदान कोणाला केलं?
तुतारीला.
तुतारीला. आता इथून पुढे तुतारीला करायचंय?
हा.
म्हणजे आता अजून तर उमेदवार फिक्स नाही. तुमची पसंती हर्षवर्धन पाटील जर उद्या तुतारीत गेले तर पसंती असेल का? पसंती द्याल का पाटील साहेबाला?
देईन की.
देईल की. एकंदरीत आजीचं असं म्हणणं आहे, उद्या तुतारीमध्ये जो उमेदवार या ठिकाणी तुतारीचा फिक्स होईल, आमची पसंती या ठिकाणी तुतारीला असेल. आपल्यासोबत अजून काही शेतकरी वर्ग या ठिकाणी आहेत. तर आपल्यासोबत एक शेतकरी, युवा शेतकरी दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
ही पळसदेव.
पळसदेव. काय वाटतं दादा, इंदापूर तालुक्यामध्ये विकास झालाय म्हणावा असा?
झालाय.
झालाय. काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा यावेळेस आमदार कोण करावा आपल्याला?
आमदार आता अजून निश्चित नाही झाला, त्याच्यामुळं सांगू शकत.
आता जर आता जर उद्या समजा चर्चा अशी, हर्षवर्धन पाटील साहेब उद्या तुतारीमध्ये जात आहेत, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभैया माने, त्यानंतर दत्तात्रय भरणे, नेमकी पसंती कोणाला द्यायची, कोणाला आमदार करायचं आपल्याला?
पवार साहेब जे देते ना.
म्हणजे तुतारी. एकंदरीत उद्या जर पाटील साहेब तुतारीत गेले तर तुमची पसंती असेल का?
तसं नाही सांगता यायचं, पण बघू आता.
बघू. आणि एकंदरीत आतापर्यंत 10 वर्षाचा जो इतिहास आहे, 10 वर्षाचा जो विकास आहे तुमच्या पळसदेव गावामधला, तो एकंदरीत मना समाधानकारक आहे का?
केलाय का?
केलाय का?
हा, दादांनी बी केलाय तसा विकास.
एकंदरीत या दादांचं असं म्हणणं आहे, तुतारीमधून जो उमेदवार या ठिकाणी इंदापूर तालुक्यासाठी दिला जाईल आम्ही त्याला मतदान करेल आणि पळसदेव गावामध्ये पाहिजे असा विकास या ठिकाणी झालेला आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी आहेत, आपण आपली प्रतिक्रिया आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी विचारू. आपल्यासोबत एक शेतकरी दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
पळसदेव.
पळसदेव. दादा, या ठिकाणी तुम्ही प्रतिष्ठित वाटता, काय वाटतं इंदापूर तालुक्याच्या वेळेचं चित्र काय असेल, कोण आमदार होईल इंदापूर तालुक्यात?
विधानसभेचं?
हा, विधानसभेचं काय असेल?
काय सांगू शकते जनतेचा कौल.
तुमची पसंती कुणाला द्याल तुम्ही?
आमची पसंती काय पहिल्यापासून आहे ती आहेच.
बरं, अजित पवार की शरद पवार?
आता काय, आता तसं नाही सांगता येणार डायरेक्टली तसं.
दत्तात्रय मामा भरणे की हर्षवर्धन पाटील?
नाही, डायरेक्ट नाही सांगता येणार. शेवटी तालुक्यातले माणसं असल्यामुळे डायरेक्ट नाही बोलू शकत.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की आताच आम्ही आमची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करू शकत नाही. ज्यावेळेस मतदान जवळ येईल किंवा विधान सभा या ठिकाणी जवळ येईल, आम्ही आमची भूमिका या ठिकाणी स्पष्ट. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत. दादा नमस्कार, गाव?
पळसदेव.
पळसदेव. काय वाटतं दादा तुम्हाला, म्हणावा असा पळसदेव मध्ये विकास गेला 10 वर्षामध्ये?
हा.
काय वाटतं मग यावेळी आमदार कोणाला केलं पाहिजे आपण?
आमदार भरणे मामा.
भरणे मामा 10 वर्ष होते की आता?
होते की, पण अजून बी पाहिजे ना.
अजून बी पाहिजे. काय वाटतं, विकास झालाय तुमच्याकडे?
विकास केलेला आहे.
चांगला झालाय का?
हो, चांगला झालाय.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की पळसदेव गावामध्ये विकास चांगला झालेला आहे आणि पुन्हा एकदा या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे या आपल्या इंदापूर तालुक्याचे आमदार या ठिकाणी पुन्हा एकदा झाले पाहिजे. आपल्यासोबत अजून काही, आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा, दोन प्रश्न विचारतो. अजित पवार की शरद पवार? अजित पवार की शरद पवार?
शरद पवार.
का बरं शरद पवार? आता अजित पवार सगळे नाव घेते ती.
हा, त्यांनी चांगलं कल्याण केले लोकांचं.
कल्याण केले. बरं, आता परत आपल्या इंदापूर तालुक्यात येतो, हर्षवर्धन पाटील की दत्तात्रय मामा भरणे?
भरणे मामा.
का बरं दत्तात्रय मामा भरणे? आता तिथे तर अजित पवाराकडे आहेत.
त्यांनी चांगलंच केलं आमच्या गावात सगळ्या.
म्हणजे आता तुम्ही शरद पवार म्हणले ना, पण अजित पवाराकडून दत्तात्रय मामा भरणे उभे आहेत.
कोणाकोण?
अजित पवाराकडून. तुम्ही मदत कोणाला कराल?
भरणे मामालाच.
भरणे मामालाच. तरी सुद्धा एकंदरीत आमचं जे त्यांचं जे असं म्हणणं आहे की प्रतिष्ठा आमची शरद पवारांपाशी आहे, पण आमचं मतदान या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे जे अजित पवार गटाचे आहेत त्यांना आमचं या ठिकाणी मतदान असेल. आपल्या सोबत शेतकरी दादा. दादा नमस्कार, गाव कोणतं?
पळसदेव.
काय वाटतं दादा तुम्हाला, इंदापूर तालुक्याचा आमदार या ठिकाणी बदलला जाईल का यावेळीचा?
तसं काय सांगू शकत नाही.
काय वाटतं, तुमची अपेक्षा पसंती नेमकी कोणाला द्याल तुम्ही?
आता तसं आता उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर सांगणार.
बरं, एकंदरीत उद्या जर हर्षवर्धन पाटील जर तुतारीमध्ये गेले समजा, तर उद्या पसंती कुणाला द्याल? हर्षवर्धन पाटलांना पसंती द्याल का तुम्ही?
हर्षवर्धन पाटलांना देणार पसंती.
पसंती देणार. बरं, काय वाटतं आपल्या महाराष्ट्रामध्ये जे अजित पवार आणि शरद पवार हे जे चित्र आहे त्याच्यापैकी सपोर्ट कुणाला कराल?
पवार साहेबांना.
पवार साहेबांना. आपल्यासोबत अजून काही शेतकरी वर्गातील या ठिकाणी. दादा नमस्कार, गाव कोणतं?
पळसदेव.
पळसदेव. काय वाटतं दादा तुम्हाला, यावेळी इंदापूर तालुक्याचा आमदार नेमका कोण होईल?
तुतारीचा आमदार होणार.
तुतारीचा. जर उद्या जर हर्षवर्धन पाटील साहेब जर तुतारीमध्ये गेले तर तुमची मदत होईल काय?
हा, तुतारीलाच होणार.
आणि आपण जे निष्ठावंत राहिले आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने असतील, त्यांचं काय बरं?
आता तर शरद पवार जिकडे असतील तिकडे मतदान होणार.
तिकडे मतदान. आपल्यासोबत एक शेतकरी दादा. दादा नमस्कार, इकडे बघा. गाव कोणतं?
नाविरुई.
नाविरुई. काय वाटतं दादा तुम्हाला, इंदापूर तालुक्यामध्ये जो आतापर्यंतचा 10 वर्षाचा विकास आहे, तुम्ही त्या विकासाबद्दल हे का तुम्ही एकनिष्ठ आहे का, किंवा बरा वाटतोय का विकास?
नाही, बरा वाटतोय, पण मागच्या वेळेस त्या हर्षवर्धनने थोडं फसवलं होतं.
हर्षवर्धननी. म्हणजे आता काय वाटतं तुम्हाला, तुतारीला पसंती द्यायची की घड्याळाला?
नाही नाही, तुतारी, तुतारी.
तुतारीला. का बरं तुतारी?
तुतारी जुनं आहे.
जुनं आहे तुम्ही.
जुनं खोड आहे, हा.
आणि जर उद्या हर्षवर्धन पाटलाला तुतारी दिली तर काय करायचं?
मग असू दे की तिचा, ते त्यांचीच मिळालेली.
त्यांचीच आहेत. एकंदरीत उद्या जरी हर्षवर्धन पाटील तुतारीमध्ये गेले तरी आमची पसंती हर्षवर्धन पाटलांना असेल असं या ठिकाणी दादांचं.